आपल्याला जाणं होता भो यावलनी बी पुढं, यावलनी बी पुढं, म्हणजे संदलनी मिरवणूक होती, म्हणजे मुसलमानशी मोठी मिरवणूक राहा बरं, एकदम खतरनाक राहा. नंतर मग ते गावनी दुसरे पाडावर आम्ही घुसनाव, तर इतका मोठा मस्जिद होता ना, एकदम खतरनाक. खेरताच मी सांगे आयला खतरनाकच बरं का, एक नंबर मी सांगू. नंतर मग गाड्या बिड्या काड्यातनं जठं जाणं होता तटं पोचना होतं, गाड्या बिड्या साईडला बँड लाई दिदी आणि एक साईडला आम्ही पोरा पिरा बसना. पुरा इतका झेंडा ना आखून एक तेच मस्जिद पुढं होती, पण ती बी खतरनाकच होती. तिकडे काय आम्हाला जाता जमलेलं नाही, कारण की वेळ कमी असल्यामुळं आम्हाला तिकडे जाता नाही येऊन. नंतर मग त्या सांगता एक मोठे पटांगण मग जाऊ तर बँड बिंड शार्पी बिरपी तुम्ही फिट करा बा. नंतर मग शार्पीनं त्या उतरवायला लागणार बाकी ना, तुम्हाला माहीतच माना फक्त व्हिडिओ काढायला काम चालू. नंतर मग शार्पी बिरपी फिट करायला घेत मलिक सान रुयाचा चालू होता टिमक्यान तेच ना त्या मडाना काम निल्यासान तेच ना. नंतर मग हर्षद नान्य ना एल ई डी फिट करायला काम चालू होता ना. आपले मास्तरना इतका स्वागत करत, इतका फुलानं त्या टाकत फेटा बिटा माळे बिळीन म्हणजे ओवाळणी आणि आपले बँडने जवळ होता दोन तीन बँड, पण आपले बँडना दरारा म्हणजे खतरनाकच, एकदम खतरनाक दरारानं. तुम्हाला जर व्हिडिओ पटना असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्यासाठी अशाच मी भरभरून व्हिडिओ आणत राहीन.